मंडळी, तुमच्या मनात हा प्रश्न अनेकदा आला असेल की जगामध्ये इतके देश असताना भारतामध्ये सर्वात जास्त देव का आहेत आणि त्याही पलीकडे जाऊन त्यांची जन्मभूमी कायम भारतच का राहिली? असं या मातीत नेमकं काय होतं की जगाचा निर्माणकर्ता असलेल्या ईश्वराला पुन्हा पुन्हा याच भूमीवर अवतार घ्यावासा वाटला? मग ते प्रभू श्रीराम असोत किंवा श्रीकृष्ण. आज जगाच्या नकाशावर नजर टाकली तर रशियापासून अमेरिकेपर्यंत आणि मॉरिशसपासून दक्षिण आफ्रिकेपर्यंत हिंदू देवतांचीच मंदिर दिसतात. हरे कृष्णाचा जयघोष ऐकू येतो. पण जेव्हा प्रश्न अवताराचा येतो तेव्हा ही दिव्य शक्ती केवळ भारताचीच माती का निवडते? हा केवळ एक योगायोग आहे की या मागे काही वैज्ञानिक आणि आध्यात्मिक गुपिते दडली आहेत? तेच आपण सविस्तर बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. देवाने भारताचीच माती का निवडली हा प्रश्न खरोखरच महत्त्वाचा आहे. याला एक अतिशय सुंदर उदाहरणाने समजून घेऊया. कस्तुरी नावाचा जगातील सर्वात मौल्यवान सुगंध जगातल्या प्रत्येक हरणाच्या शरीरात नसतो. तो फक्त एका विशिष्ट कस्तुरी मृगाच्या बिंबीतच तयार होतो. सुगंध तर वाऱ्यासोबत सगळीकडे असतो, पण तो प्रकट होण्यासाठी एका विशिष्ट शरीराची आणि केंद्राची गरज असते. अगदी तसंच ईश्वराचा अवतार हा एका दिव्य कस्तुरीसारखाच आहे. तो प्रकट होण्यासाठी अशी जागा हवी जिथली ऊर्जा शुद्ध असेल. भारताचा भूगोल असा आहे की भारताच्या उत्तरेला असलेला हिमालय केवळ बर्फाचा डोंगर नाही, तर तो विश्वातील सकारात्मक लहरी खेचून घेणारा एक नैसर्गिक टॉवर आहे. विज्ञानाच्या भाषेत बोलायचे झाले तर पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र आणि वैश्विक ऊर्जा पर्वतरांगाच्या विशिष्ट उंचीवर आणि रचनेवर केंद्रित होतात. भारताच्या उत्तरेला असलेला हा हिमालय बाहेरील नकारात्मक ऊर्जेला अडवून धरतो आणि आतल्या भागात सात्विक लहरी टिकवून ठेवतो. म्हणजेच हजारो वर्ष या भूमीवर झालेल्या वेदांच्या मंत्रोच्चाराने आणि ओंकाराच्या नादाने इथल्या अणुरेणूमध्ये एक विशिष्ट प्रकारची फ्रिक्वेन्सी सेट केली आहे. त्यामुळेच एखाद्या साध्या माणसालाही मंदिरात किंवा गंगेच्या काठी जे समाधान मिळतं ते इतरत्र मिळत नाही. विष्णू पुराण आणि देवी भागवत यासारख्या ग्रंथांमध्ये भारताला कर्मभूमी म्हटलं गेलंय. ही अशी जागा आहे जिथे कर्माच्या माध्यमातून मोक्ष शक्य आहे, तर बाकी जगाला केवळ भोगभूमी मानलं गेलंय. जसे एखाद्या दुर्मिळ वृक्षाचे बीज कुठे लावून चालत नाही, त्यासाठी योग्य जमीन आणि हवामान लागते. तसेच अवतार ही एक प्रचंड ऊर्जा असते, ती पेलण्याची क्षमता इथल्या मातीत आहे. ऋषीमुनींनी आपल्या तपस्येने इथल्या वातावरणाला इतके शुद्ध केले आहे की संपूर्ण जगाच्या नकाशावर भारत हे एक असं केंद्र आहे जिथे हा ईश्वरी सुगंध प्रकट झाला, जिने ईश्वरी चैतन्याला साठवून धरलं आणि इथूनच तो सुगंध जगभर पसरला. तसेच हजारो वर्षापासून कोट्यवधी ऋषीमुनींनी एकाच ठिकाणी बसून एका विशिष्ट लहरीवर ध्यान केले. विज्ञानानुसार जेव्हा एखादा विचार किंवा ध्वनी दीर्घकाळ एकाच ठिकाणी उच्चारला जातो तेव्हा तिथल्या वास्तूमध्ये आणि निसर्गामध्ये त्याचे रेझोनन्स तयार होते. भारताची माती अशा लहरींनी चार्ज झाली आहे जिथे ईश्वरी तत्वाला साकार होणे सहज शक्य होते. देवाने भारत निवडण्याचं अजून एक मोठं कारण म्हणजे इथली संस्कृत भाषा. गीतेमध्ये कृष्ण सांगतात की त्यांचा अवतार धर्माच्या स्थापनेसाठी झाला आहे. जर हा संदेश मराठी किंवा वेगवेगळ्या भाषेत दिला असता तर तो संदेश काळासोबत बदलला असता, तसेच त्याचा मूळ अर्थ हरवला असता. पण भारताकडे संस्कृत सारखी जगातील सर्वात वैज्ञानिक भाषा होती, म्हणजे मराठी किंवा इंग्रजी सारख्या भाषा काळानुसार बदलतात.
100 वर्षापूर्वीची मराठी आणि आजची मराठी यात फरक आहे, पण संस्कृत ही गणितासारखी आहे, त्यामुळे संस्कृतचे नियम कधीच बदलत नाही. यातील मंत्राच्या ध्वनीमध्ये जी ऊर्जा आहे ती थेट आपल्या मन आणि आत्म्यावर परिणाम करते. जगाच्या इतर भागात मानलं जातं की वेळ एकदा गेली की संपली, पण भारताने जगाला शिकवलं की वेळ ही चक्रासारखी गोल फिरते. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. आपल्या पंचांगाची गणना इतकी अचूक आहे की ती थेट खगोलीय घटनांशी जुळते. म्हणूनच युग कधी बदलत आहे आणि धर्माच्या रक्षणासाठी देवांची गरज कधी आहे हे ओळखण्याची ताकद या मातीत होती. तुम्ही जर लक्ष देऊन पाहिलं असेल तर कळेल, ईश्वर अवतारांनी या देशाला एका सूत्रात गुंफलं आहे. राम उत्तरेत जन्मले पण दक्षिण टोकापर्यंत गेले. कृष्ण पश्चिमेला द्वारकेत जाऊन स्थायिक झाले. हा काय योगायोग नव्हता. देवाने हे दाखवून दिलं की जरी आपल्या भाषा आणि दिशा वेगवेगळ्या असल्या तरी सत्य मात्र एकच आहे. आज जगातील मोठ्या संस्कृती काळाच्या ओघात नष्ट झाल्या. त्यांचे देव आज केवळ संग्रहालयातील मूर्ती बनून राहिले आहेत. पण भारत आजही तसाच आहे जसा हजारो वर्षापूर्वी होता. इथे प्रत्येक सण ईश्वराच्या आठवणीने पुन्हा जिवंत करतो. भारत हा जगातील एकमेव देश आहे जो अन्नाला पवित्र मानल्यामुळे इथल्या लोकांच्या पिढ्यानपिढ्यांचे शरीर आणि मन एका विशिष्ट पद्धतीने घडले आहे. भारतात ऋषीमुनींनी हजारो वर्ष दूध, फळे, धान्य आणि शाकाहाराला महत्त्व दिले. ज्याचे मन शांत आहे त्यालाच देवाचा सूक्ष्म आवाज ऐकू येतो. भारतीय आयुर्वेदात अन्नाचे तीन प्रकार मानले जातात, सात्विक, राजसिक आणि तामसिक. देवाला आपला उपदेश अशा भूमीत द्यायचा होता जिथे लोक देवाला अन्न अर्पण करतात आणि अन्नाला देव मानतात. मंडळी, आज जग चंद्रावर पोहोचलं असेल, पण शांतता शोधायला आजही त्या जगातील लोकांना आपल्या भारताच्या मातीत यावं लागतं. कारण एक वैज्ञानिक सत्य आहे, हजारो वर्षांपासून याच भूमीवर, याच मातीवर, या संस्कारामध्ये एक अदृश्य ऊर्जा काम करत आहे. ही ऊर्जा म्हणजे केवळ भूगोल नाही, तर आपल्या ऋषीमुनींच्या तपस्येच्या पवित्र लहरी आहे, ज्या आजही या हवेत जिवंत आहे. पण ज्या देशाला देवाने स्वतःसाठी निवडलं त्या देशाचे आपण वारसदार आहोत. पण आज आपली अवस्था काय आहे? आपण परकीयांच्या संस्कृतीचं अनुकरण करण्यात इतके मग्न झालो आहोत की आपल्याच घरातलं दिव्यत्व आपल्याला दिसण्याचं झालंय. असो, पण तुमच्या मते भारताची अजून कोणती गोष्ट आहे जी देवाला इथे येण्यासाठी आकर्षित करते? तसेच या व्हिडिओवर तुमच्या काही प्रतिक्रिया किंवा अनुभव असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन आणि प्रेरणादायी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या vedh.comला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.